ह्या पाच बिया जर तुम्ही रोज खाल तर तुमची बॉडी ॲक्टिव्ह आणि एकदम फिट राहील. पहिलं आहे काळे तीळ. यात अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे तुमची कोलेस्ट्रॉल लेवल कमी करायला हे मदत करत असतात. दही खात असाल तर हे काळे तिळवर स्प्रिंकल करून खाऊ शकतात किंवा रोज रात्री झोपण्यापूर्वी एक चमच्याभर तुम्ही वाटीभर पाण्यात जर भिजवून ठेवले तर ते सकाळी रिकाम्या पोटी खाऊ शकतात. दुसरं म्हणजे फ्लॅक्सीड्स, याला जवसाच्या बिया म्हणतात. यात असलेल्या ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्समुळे तुमची डायजेशन तर सुखकर होतच, पण यामुळे कोलेस्ट्रॉल आणि ब्लड शुगर सुद्धा कंट्रोल होते. तिसरं आहे पंपकिन सीड म्हणजेच भोपळ्याच्या बिया. हे लिव्हर डिटॉक्स करतं आणि तुमची हार्मोनल लेवल बॅलन्स करायला मदत करतं. तुम्ही हे रोज ड्रायफ्रूट सोबत एक चमचाभर खाऊ शकता. चौथा आहे सब्जा सीड्स. हे तुमचं शरीर थंड ठेवायला आणि पोट साफ व्हायला मदत करत असतं. पाचवा आहे पांढरे तीळ. यात असलेल्या भरपूर कॅल्शियममुळे तुमची हाडं आणि दातं मजबूत होतील. याबरोबरच हे स्किन आणि तुमच्या हेअरसाठी सुद्धा अतिशय उत्तम आहे. या तिळीचे तुम्ही लाडू बनवा किंवा तुम्ही एक चमचा रोस्ट करून ते खा. यातली ही प्रत्येक बी ही नैसर्गिक औषध आहे. यासारखे अजून छान छान हेल्पफुल टिप्ससाठी तुम्ही Sanjivani Homeopathy ला फॉलो करा, कारण Homeopathy म्हणजे Sanjivani.